नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बालाजी एज्युकेअरमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, काही दिवसापूर्वीच MCC all India कोटाचा round first declare झालेला आहे. त्या कोटामध्ये विद्यार्थ्यांना किती मार्कपर्यंत गव्हर्नमेंट MBBS college मिळालं या संदर्भाने आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. MCCचा जो राऊंड 1 होता त्यामध्ये कॅटेगरीनुसार सर्वच विद्यार्थ्यांच्या कट ऑफमध्ये वाढ झालेली आहे. तर चला आता सविस्तररित्या पाहूया की कॅटेगरीनुसार किती मार्कपर्यंत विद्यार्थ्यांना यावर्षी गव्हर्नमेंट MBBS college मिळालं व मागील वर्षीपेक्षा यावर्षी कट ऑफमध्ये किती बदल झालेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात अगोदर आपण ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसंदर्भाने माहिती घेऊ. तर जेही विद्यार्थी ओपन कॅटेगरीमध्ये होते अशा विद्यार्थ्यांना यावर्षी 660 मार्कपर्यंत ऑल इंडिया राऊंड फर्स्टमध्ये गव्हर्नमेंट MBBS college मिळाले. आणि जर आपण मागील वर्षीचा विचार केला तर मागील वर्षी ओपन कॅटेगरीमधील विद्यार्थ्याला 618 मार्कपर्यंत गव्हर्नमेंट MBBS college मिळालं होतं. तर यावर्षी जवळजवळ कट ऑफमध्ये 40 मार्काचा बदल झालेला आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, मागील वर्षी 618 मार्क तसेच यावर्षी 660 मार्कवर फर्स्ट राऊंडमध्ये गव्हर्नमेंट MBBS college मिळाले. त्यानंतर जर आपण OBC कॅटेगरीचा विचार केला तर OBC कॅटेगरीमधील विद्यार्थ्याला यावर्षी 658 मार्कपर्यंत गव्हर्नमेंट MBBS college मिळालं. आणि जर आपण मागील वर्षीचा विचार केला तर मागील वर्षी OBC कॅटेगरीमधील विद्यार्थ्याला 617 मार्कपर्यंत फर्स्ट राऊंडमध्ये गव्हर्नमेंट MBBS college मिळाले होते. तर OBC कॅटेगरीच्या कट ऑफमध्ये देखील 40+ मार्काचा बदल झालेला आहे. त्यानंतर जर आपण EWS कॅटेगरीचा विचार केला तर जेही विद्यार्थी EWSमध्ये येतात अशा विद्यार्थ्यांना यावर्षी 654 मार्कपर्यंत फर्स्ट राऊंडमध्ये गव्हर्नमेंट MBBS college मिळालं. आणि जर आपण मागील वर्षीचा कट ऑफ पाहिला तर मागील वर्षी EWS कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांचा जो फर्स्ट राऊंडचा कट ऑफ आहे तो होता 613 मार्क. तर याही कॅटेगरीमध्ये 40+ मार्काने कट ऑफ वाढलेला आहे. शेवटी जर आपण SC आणि ST कॅटेगरीचा विचार केला तर या कॅटेगरीचा तुम्ही कट ऑफ पाहू शकता. SC कॅटेगरीमधील विद्यार्थ्याला यावर्षी 575 मार्क तसेच STमधील विद्यार्थ्याला 544 मार्कपर्यंत गव्हर्नमेंट MBBS college मिळालं. व मागील वर्षीचा जर आपण विचार केला तर SC कॅटेगरीमधील विद्यार्थ्याला मागील वर्षी 509 मार्क तसेच ST कॅटेगरीमधील विद्यार्थ्याला 469 मार्कपर्यंत Government MBBS college मिळालं होतं. तर या कॅटेगरीच्या कट ऑफमध्ये तर प्रचंड वाढ झालेली आहे, कारण SC आणि ST कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो 60 ते 70 मार्काने वाढलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हा MCC round फर्स्टचा कट ऑफ होता. यामध्ये आपण कॅटेगरी वाईज पाहिलेला आहे की यावर्षी विद्यार्थ्यांना किती मार्कपर्यंत कॉलेज मिळालं, तसेच मागील वर्षी किती मार्कपर्यंत कॉलेज मिळाले होते. जवळजवळ सर्वच कॅटेगरीच्या कट ऑफमध्ये 40+ मार्काने वाढ झालेली आहे व याचा परिणाम आता महाराष्ट्रातील MBBS आणि BDS तसेच जे काही इतर कोर्सेस आहेत त्याच्या कट ऑफवर पडेल. कारण ज्या विद्यार्थ्यांचा 650+ स्कोअर आहे व त्यांनी ऑल इंडिया कोटामार्फत अप्लाय केलेलं होतं त्यांना फर्स्ट राऊंडमध्ये कॉलेज मिळालेलं नाही. तर असे विद्यार्थी सेफ्टी साईड म्हणून महाराष्ट्रातील मेडिकल प्रवेश प्रक्रियेमध्ये रजिस्ट्रेशन करू शकतात व सेफ्टी साईड म्हणून महाराष्ट्रातील मेडिकल कॉलेजला जॉईन करू शकतात. तर यामुळे महाराष्ट्रातील कट ऑफमध्ये देखील वाढ होण्याची शक्यता आहे. परंतु महाराष्ट्रातील कट ऑफ किती मार्काने वाढेल हे तर आपल्याला येणाऱ्या काळामध्येच कळणार आहे. या अनुषंगाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच ज्याही विद्यार्थ्यांना मेडिकल प्रवेश प्रक्रियेमध्ये आमची मदत हवी असेल असे विद्यार्थी बालाजी एज्युकेअरमध्ये पेड counseling जॉईन करू शकतात. पेड काउन्सिलिंगमध्ये जो काही तुमचा स्कोअर आहे, ऑल इंडिया रँक आहे व आता महाराष्ट्रामध्ये येणारा SML आहे, त्यानुसार तुमचं कोणत्या कोर्समध्ये ॲडमिशन बसू शकतं तसेच कोणत्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मार्गी लागू शकतं या संदर्भाने परिपूर्ण गायडन्स केलं जाईल व चांगल्यात चांगल्या कॉलेजमध्ये तुमचं ॲडमिशन मार्गी लावण्यामध्ये आम्ही तुमची नक्कीच मदत करू शकतो. त्यामुळे ज्याही गरजू विद्यार्थ्यांना बालाजी एज्युकेअर मार्फत आपली मेडिकल प्रवेश प्रक्रिया पार पाडायची आहे अशा विद्यार्थ्यांनी या व्हॉट्सअप नंबरवर विद्यार्थ्याचं स्कोअर कार्ड शेअर करून पेड counseling असा मेसेज करा. त्या ठिकाणी तुम्हाला पेड counseling संदर्भाने अधिक माहिती दिली जाईल. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.